नमस्कार मैत्रिणींनो, उद्योगिनी किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी स्वाती गवंडी. आज आता आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे आज आपण आंब्यापासून गुळांबा कसा बनवायचा हे बघणार आहोत. आपण गुळांब्यासाठी गुळही वापरू शकता व साखरही वापरू शकता. आज मी गुळाऐवजी साखर घेतलेली आहे. गुळांब्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहू. हे 2 तोतापुरी आंबे आपण घेतलेले आहेत. त्यासाठी 0.75 किलो साखर, 7 ते 8 वेलदोडा व 1 जायफळ, त्यामधील अर्धा जायफळ आपण यातला वापरणार आहोत. आता हे 2 आंबे आपण घेतले आहेत आणि आता ते खिसून घेऊ. आंबे जास्त जास्त पिकलेलेही नसावे, अर्धे कच्चे असावे. हे तोतापुरी आंबे आहेत, याला तुम्ही काय म्हणता हे कमेंट मध्ये मला सांगा. हे आंबे जास्त आंबट नसतात, त्यामुळे त्याला साखर किंवा गुळ हा कमी लागतो. झालं, आता आपले दोन्ही आंबे खिसून झालेले आहेत. आता आपण हा खिसलेला आंबा थोड्याशा गरम पाण्यात घालून तो असा पिळून घेणार आहोत. पाणी कोमट करून घ्यायचं, त्यामुळे त्या कैऱ्यांचा आंबटपणा कमी होतो. पाणी आता कोमट झालेले आहे. ह्या कोमट पाण्यामध्ये आता ह्या आपण आंबा खिसलेला आंबा टाकून तो असा पिळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा आंबटपणा जो आहे तो कमी होईल. यात आता आपण हा खिसलेली कैरी टाकूया. पाणी खूप कडकही करायचं नाही, कोमटच ठेवायचं. आता हा खिसलेला आंबा असा आपण थोडासा पिळून घेऊ. घट्ट पिळून घ्यायचं, त्यामधील पाणी सर्व पिळून काढूया. आता बऱ्यापैकी याचा आंबटपणा कमी झालेला आहे.
आता ही खिसलेली कैरी आपण पिळून घेतलेली आहे आणि आता हे आपण साखर आणि हे दोन्ही एकत्र करून शिजायला ठेवायचं आहे. गॅस ऑन करते. आता आपण साखर टाकूया आणि हे खीस पिळून घेतलेल्या कैरीचा खीस हे आता आपण टाकूया. यामध्ये पाणी वापरायचे नाही, साखरेचे आता साखरेचे सर्व पाणी ह्याला सुटेल. आता गुळ जरी तुम्ही घेतला तर गुळाचे पूर्ण पाणी होते. आता कैरीचा खीस आणि साखर आता आपण हे सर्व एकत्र शिजायला ठेवूया. मंद आचेवर सर्व दोन्ही जिन्नस आपण एकत्र शिजवून घ्यायचे. वेलदोडे सोलून घेऊया. वेलदोड्याची पावडरही तुम्ही वापरू शकता. आता मी यामध्ये टाकते आणि थोडस जायफळ किसून टाकते. जायफळाचा वास खूपच छान येतो. आता ही जायफळ पावडर आपण यामध्ये टाकली आणि मंद आचेवर ह्याला साधारण अर्धा ते पाऊण तास शिजवून घेऊया. वास तर खूप छान येतोय. ज्यांना शुगर आहे त्यांनी गुळ वापरला तर, सेंद्रिय गुळ वापरला तर ही चालतो. आता आपण हा साखर आंबा शिजत ठेवला आहे आणि आता तुम्हाला अजून कोणती रेसिपी शिकायची असेल किंवा हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आता आपला साखर आंबा तयार झालेला आहे आणि कलर बघा किती छान आलेला आहे. टेस्ट तर खूपच छान आहे. मी आता थोडस टेस्ट करून बघते. मस्तच. आता हा साखर आंबा आपला तयार झालेला आहे आणि हा पूर्ण थंड झाल्यावर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये करू शकता आणि साधारणतः 1 वर्ष ह्याला काहीही होत नाही. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेरही ठेवू शकता. मुलांना तर खूपच आवडेल. हा असा साखर आंबा आपला तयार आहे. धन्यवाद.